नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये धार्मिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थेची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक सोळा जून दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत धार्मिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण प्रसारक मंडळ, नेर, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ द्वारा संचालित डॉक्टर आंबेडकर कनिष्ठ महाविद्यालय, वटफळी, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ. शंभर टक्के अनुदानित कला विभाग. अनुक्रमांक एक. पदाचे नाव शिक्षण सेवक पूर्णवेळ. विषय मराठी व इतिहास. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता एम ए मराठी व इतिहास द्वितीय श्रेणी व बी एड. रिक्त पदांची संख्या एक. वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन शासकीय नियमाप्रमाणे. अनुक्रमांक दोन. पदाचे नाव शिक्षण सेवक पूर्णवेळ. विषय समाजशास्त्र व अर्थशास्त्र. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता एम ए समाजशास्त्र व एम ए अर्थशास्त्र द्वितीय श्रेणी व बी एड. म्हणजेच या ठिकाणी दोन्ही विषयासाठी, मराठी व इतिहास या विषयासाठी एम ए मराठी व एम ए इतिहास द्वितीय श्रेणी आवश्यक आहे, त्याचबरोबर बी एड. आणि खाली जे विषय दिला आहे समाजशास्त्र व अर्थशास्त्र, या ठिकाणी सुद्धा एम ए समाजशास्त्र व एम ए अर्थशास्त्र द्वितीय श्रेणी आवश्यक आहे व बी एड. या विषयाची सुद्धा एक जागा आहे, रिक्त पदांची संख्या एक. वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन शासकीय नियमाप्रमाणे. सूचना: वरील पदाकरिता पात्रताधारक इच्छुक उमेदवारांनी दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी सोमवारी दुपारी एक वाजता विनंती अर्ज झेरॉक्स प्रमाणपत्रासह डॉक्टर आंबेडकर कनिष्ठ महाविद्यालय, वटफळी, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. अध्यक्ष देम वाघमारे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण प्रसारक मंडळ, नेर, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ. प्राचार्य अपू वाघमारे, डॉक्टर आंबेडकर कनिष्ठ महाविद्यालय, वटफळी, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ. तर ही होती सविस्तर धार्मिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थेची पदभरती जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.